रेवलकरवाडी येथील प्रल्हाद ज्योती कापशे यांच्या शेतामध्ये एक गेल्या चार पाच दिवसापूर्वी एम एस बीच्या डीपीतून आग लागून त्या शेतकऱ्याच्या तीस चाळीस पायपा जळलेल्या आहेत. एक गुरांच्या जनावरांच्या चाऱ्याचे गंज जळलेले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दोन भोत होते असे गायांच्यासाठी ठेवलेले ते जळलेले आहेत. या ठिकाणी ते शेतकरी संबंधित माजी सैनिक आहेत, माजी सरपंच आहेत, ते आजारी असल्यामुळं त्यांची लघवीची पिशवी बसवल्यामुळे ते खाटवरती झोपून असतात. घरामध्ये कुणी नसताना त्यांची सून फक्त असल्यामुळं कमीत कमी या गाया किंवा गोठा जळला नाही. एम एस बीच्या मार्फत आजही पर्यंत कुणी या ठिकाणी पंचनामा करण्यासाठी, नुकसान भरपाई देण्यासाठी आलेले नाहीत. तरी या संबंधित गोष्टीचा एम एस बीनं व शासनानं गंभीरतेनं दखल घ्यावी अशी आम्ही या रेवलकरवाडीतील ग्रामस्थांची आणि माझी स्वतःची विनंती आहे की या ठिकाणी येऊन तात्काळ नुकसान भरपाई द्यावी, लोकांचे होणारे हाल थांबवावे, डी पी चालू करावी व लोकांचं झालेलं नुकसान आहे या शेतकऱ्यांचं त्वरित देण्यात यावं.